अमित शहांच्या मनातला मुख्यमंत्री कोण? नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha TV. मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात? अमित शहा आणि मोदींच्या मनात कोण? देवेंद्र फडणवीस यांनाच मिळणार का संधी, का पुन्हा एकनाथ शिंदेच नवे मुख्यमंत्री? अशा अनेक प्रश्नांनी सध्या राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. याची नेमकी इनसाइड स्टोरी काय आहे, हेच आपण या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण मुख्यमंत्री पदासाठी आग्रही नसून महायुतीतील अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे जो काही निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल, असे सांगत मुख्यमंत्री पदाच्या निर्णयाचा चेंडू या दोघांच्या कोर्टात टाकला. भाजपच्या घवघवीत यशामुळे मुख्यमंत्रीपद भाजपला जाणार असे सगळेजण गृहीत धरत आहेत. पण काल संध्याकाळी दिल्लीत झालेल्या एका बैठकीने मुख्यमंत्री पदाची माळ देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यात पडणार की अमित शहा यांच्या मनातील मुख्यमंत्री आणखी दुसराच कोणी आहे, याची चर्चा सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमित शहा यांनी विनोद तावडे यांना तातडीने बोलावून घेतले होते. या दोघांमध्ये तब्बल 1 तास चर्चा झाली. ही चर्चा प्रामुख्याने महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या संदर्भात झाली. जर राज्याला मराठा मुख्यमंत्री दिला तर काय होईल आणि दिला नाही तर काय होईल, अशा दोन्ही बाजूंनी ही चर्चा झाली. या चर्चेत 2014 पासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याची माहितीही अमित शहा यांनी तावडे यांच्याकडून घेतली. या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे आंदोलन कशा पद्धतीने हाताळले याचीही माहिती त्यांनी घेतली. आता हे सगळे पाहिले तर एक बाब नक्की आहे, ती म्हणजे राज्यात गेली 1.5 वर्षापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाची, अर्थात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा विचार भाजपचे वरिष्ठ नेते करत आहेत. या सगळ्यांचा विचार मुख्यमंत्री पदासाठीचा नवा चेहरा निवडताना केली जाण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळातून अशीही शक्यता वर्तवली जात आहे की मराठा आंदोलनाची धग कमी होईपर्यंत पुन्हा राज्याची सूत्रे एकनाथ शिंदे यांच्याच हाती देण्यात येतील. दुसरी शक्यता अशीही व्यक्त होत आहे की भाजपचाच मुख्यमंत्री करण्याचा निर्णय झाला तर मराठा म्हणून विनोद तावडेंचा चेहरा समोर आणता येईल. या सगळ्या शक्यता व्यक्त होत असल्या तरी अर्थात आज तरी देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वात पुढे आहे. भाजपला राज्यातील निवडणुकींच्या इतिहासातील सर्वात मोठा विजय मिळवून देण्याचे श्रेय फडणवीस यांच्याकडे जाते. म्हणूनच त्यांच्या नावाचाही पक्षश्रेष्ठी विचार करत असल्याची माहिती समोर आली आहे. गुरुवारी दिल्लीत अमित शहा यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची बैठक होत आहे. या बैठकीत अंतिम निर्णय होणार असल्याचेही सांगण्यात येत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.